या ठिकाणी घुले दादा असतील त्या अशफाकदाईंनी ज्या 8-10 दिवसापासून हा कार्यक्रमाचे नियोजन केलं, तरी आम्ही या समितीच्या वतीने घुलेदादांचा सत्कार या ठिकाणी जवरेकर सर हे करतील. त्याच्यानंतर आमचे अशफाक पिंजारी यांचा सत्कार आमचे लाडके प्रदीपदादा देशमुख यांनी करायचा आहे, अशी मी या समितीने विनंती करतो.
त्यांना विनंती करतो.
ज्येष्ठ पत्रकार म्हणून ज्यांनी या ठिकाणी पत्रकारितेला वाहून घेतलं, अशा सन्माननीय भरतांना घुले यांचं या ठिकाणी आम्ही जीवन गौरव या ठिकाणी सन्मान करतो.
अण्णा.
त्यांचं सन्मानपत्र मी या ठिकाणी वाचन करतो. महोदय, आपण पत्रकारितेतील भीष्माचार्य आहात, तसेच सर्वांचे आदरणीय घुले अण्णा म्हणूनही सुपरिचित आहात. आजपर्यंत पत्रकारितेसह विविध क्षेत्रात केलेल्या उत्कृष्ट अशा कार्या.